बुधवार, तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, तुझ्या भावाने तुझा अपराध केला तर त्याच्याकडे जा. तुम्ही दोघे एकांती असताना त्याचा अपराध त्याला दाखव. त्याने तुझे ऐकले तर तू आपला भाऊ मिळविलास असे होईल. परंतु त्याने जर न ऐकले तर तू आणखी एक दोघास आपल्याबरोबर घे, अशासाठी की दोघा किंवा तिघा साक्षीदाराच्या तोंडून प्रत्येक शब्द शाबित व्हावा. आणि जर त्याने त्यांचे न ऐकले तर मंडळीला कळव. आणि जर त्याने मंडळीचेही न ऐकले तर तो तुला परराष्ट्रीय किंवा जकातदार ह्यांच्यासारखा होवो. मी तुम्हास खचित सांगतो, जे काही तुम्ही पृथ्वीवर बांधाल ते स्वर्गात बांधले जाईल आणि जे काही तुम्ही पृथ्वीवर मोकळे कराल ते स्वर्गात मोकळे केले जाईल. मी आणखी तुम्हास खचित सांगतो, पृथ्वीवर तुमच्यापैकी दोघे कोणत्याही गोष्टीविषयी एकत्रित होऊन विनंती करतील तर ती माझ्या स्वर्गातील पित्याकडून त्यांच्यासाठी केली जाईल. कारण जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने जमले आहेत तेथे त्यांच्यामध्ये मी आहे. मनन. परमेश्वराने मोशेला आश्वासित प्रदेश दुरून दाखवला, परंतु मोशे त्या प्रदेशात प्रवेश करू शकला नाही व एकशे वीस वर्षांचा झाल्यावर मरण पावला आणि जोशुआ परमेश्वराच्या लोकांचा नेता म्हणून कार्य करू लागला. आश्वासित प्रदेशात पोचण्याचे भाग्य जोशुआला लाभले, मोशेला नव्हे. प्रस्तुत शुभवर्तमानाद्वारे प्रभू येशू चार पायऱ्यांचा समेट सलोखा समझोता मंत्र आपल्याला देतो. वैयक्तिक दुरुस्ती, दोघा तिघांसोबत दुरुस्ती, ख्रिस्त सभेच्या अधिकाऱ्यांची मदत घेऊन विरुद्ध पक्षांमधील ताणतणावात सुवर्णांमध्ये साधणे आणि अगदीच ऐकत नसेल तर संबंधी संबंधितांना सोडून देणे. अशा प्रकारे प्रभू येशू क्षमा करण्याच्या अधिकाराद्वारे पृथ्वीचे स्वर्गाशी नाते जोडतो. मानवाचा परमेश्वराची परमेश्वराशी संबंध दृढ करतो. एवढेच नव्हे तर प्रभू येशू सामूहिक प्रार्थनेच्या फलद्रुपतेबद्दल हमी देतो. जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने जमतात तेथे त्यांच्यामध्ये मी असेन. आपण कधी एकत्रित प्रार्थनेच्या फल